श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, पैसा कुणाला नको आहे, धन कुणाला नको आहे? अगदी प्रत्येकालाच पैसा हवा आहे. माझ्यापासून तुमच्यापर्यंत, लहानापासून वृद्धांपर्यंत, मोठ्यापर्यंत प्रत्येकाला पैसा हवा आहे. पैसा का हवा आहे? तर पैशाशिवाय काहीही नाही. जो म्हणतो ना की समाजात पैशाची काहीही गरज नाही, फक्त माणसं जरी असतील तरीही चालतं, तर नाही, हे खोटं आहे. ज्यावेळेस तुम्ही समाजामध्ये वावरता त्यावेळेस याची निश्चित प्रचिती आपल्याला येते की ज्यावेळेस आपल्याकडे पैसा नसतो त्यावेळेस आपल्याला बसमध्ये, एस टीमध्ये, ट्रेनमध्ये कोणीही बसू देणार नाही, लगेच आपल्याला खाली उतरवतील आणि निघ बाबा असं म्हणतील. किंवा समाजामध्येही पहा, तुम्ही कितीही भरभरून सेवा करा, कितीही तुमच्याकडं नॉलेज असू द्या, कितीही काही असू द्या, तुम्ही कितीही त्या समाजामध्ये उठून दिसत असू द्या, कितीही काही असू द्या, नॉलेजने परिपूर्ण असू द्या, परंतु जेथे व्यवस्थित असं सोनं चांदी घालून व्यवस्थित टकाटक कपड्यामध्ये एखादा व्यक्ती येतो, ज्याच्या खिशामध्ये चिल्लरचा आवाज येतो किंवा ज्याच्या अंगावरती सोने चांदी नाणे हे सर्व काही असतं, त्या व्यक्तीकडे चार चार चौघं नाही तर पूर्ण समाज असा लगेच निरखून पाहत असतो आणि आपल्याला तिथे डावललं जातं. आपलं मतही कोणी विचारत नाही आणि भले तो व्यक्ती त्याच्याकडे झिरो नॉलेज असू द्या, त्याला काही नॉलेज अक्कल नसू द्या, तरीही त्याला खूप असं व्हॅल्युएशन दिलं जातं आणि आपल्याला कोणीही काही व्हॅल्युएशन दिलं जात नाही. ज्यावेळेस आपण बोलायला जातो समाजामध्ये, आपण आपलं मत मांडायला जातो, त्यावेळेस आपल्याला म्हटलं जातं, ए तू थांब रे थोडं, तुला काही समजत नाही, सर सांगतील, साहेब सांगतील किंवा मॅडम सांगतील, असं म्हटलं जातं. तर का जिकडे घुगऱ्यात तिकडं उदं उदं. म्हणून सांगण्याचं तात्पर्य एवढंच की पैसा तितकाच महत्त्वाचा आहे, धन तितकंच महत्त्वाचं आहे. हो, माणसं महत्त्वाची आहेत, ते ॲग्री करते मी, माणसंही महत्त्वाचे आहे, पण त्याचबरोबर पैसा कमवणंही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी स्वामी भक्तांनो, माझ्या मित्रांनो, माझ्या तायांनो, माझ्या दादांनो, रात्रंदिवस मेहनत करण्याची ताकद ठेवा. थकू नका, थकू नका, कंटाळा येऊ देऊ नका. कितीही कंटाळा जरी आला तरी तोंडावर पाणी मारा. नाही, आपल्याला पैसा कमवायचा आहे, धन कमवायचं आहे, आपल्याला मेहनत करायची आहे असं म्हणा. उपाय करा, सेवा करा, तोडगे करा, त्याबरोबर कामही करा, कामाचं स्पीडही वाढवा. निश्चित स्वामी आपल्याला साथ द्यायला आहेच. म्हणून सांगण्याचा उद्देश एवढाच की धनप्राप्तीसाठी, आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपली लक्झरी लाईफचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला मेहनत करणं तितकंच गरजेचं आहे. त्याचप्रमाणे सेवा उपाय करणंही तितकंच गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आत्ता चालू आहे मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी कोणता उपाय करायचा हा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्यांना शक्य नाही मार्गशीर्ष महिन्यामध्ये, ताई आमच्या घरामध्ये सुतक आहे, विटाळ आहे, मला मासिक धर्म आलेला आहे, तर मी काय करू? काही हरकत नाही माझ्या मैत्रिणींनो, माझ्या तायांनो, तुम्हाला आत्ता शक्य नाही तर पूर्ण वर्षभरातील कोणत्या जरी गुरुवारी तुम्ही हा उपाय केला तरीही काही हरकत नाही. फक्त मनामध्ये भाव, मनामध्ये पॉझिटिव्हिटी, स्वामी आईबद्दल मनामध्ये आपुलकी, आदरता असणं खूप गरजेचं आहे. निश्चित तुमच्या मनामध्ये हे सर्व असणार, कारण आपण सर्वजण स्वामी सेवक आहोत, स्वामी भक्त आहोत. तर हा उपाय तुम्हाला गुरुवारी करायचा आहे. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.
व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. सर्व शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न मी एकाच व्हिडिओमध्ये करणार आहे. तर उपायासाठी काय साहित्य लागणार आहे? सर्वात प्रथम मी सांगितलं उपाय गुरुवारी करायचा. साहित्य सांगते. उपायासाठी तुम्हाला लागणार आहे ते एक रुपयाचे तुम्हाला घ्यायचे आहेत सात शिक्के किंवा एक रुपयाची सात नाणी. एक रुपया छोटा घ्या, मोठा घ्या, जुना घ्या, नवीन घ्या, कोणता घेतला तरी चालेल. ताई इसवी सन कोणतं, त्यावरती सन कोणता, दोन हजार चोवीसचं घेऊ, वीसचं घेऊ, कोणतंही घ्या, काहीही हरकत नाही. कोणताही रुपया घ्या, छोटा घ्या, मोठा घ्या, कोणत्याही रुपयाचे सात नाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. हे नाणे व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे आहेत. एखाद्यावरती काही काळा डाग वगैरे लागला असेल तर तो व्यवस्थित धुवून व्यवस्थित पुसून तुम्हाला हे सातही नाणे घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला येथे घ्यायचा आहे लाल रंगाचा एक छोटासा कपडा, त्याचप्रमाणे लागणार आहे एक छोटासा पाट किंवा छोटासा चौरंग, त्याचप्रमाणे लागणार आहे दोन वेलदोडे किंवा इलायची. काही ठिकाणी इलायची म्हटलं जातं, काही ठिकाणी वेलदोडे म्हटलं जातं. हिरव्या रंगाच्या दोन इलायची किंवा वेलदोडे तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला लागणार आहे दोन लवंगा. लवंगा घेताना निश्चित प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, लवंगा ह्या शाबित असाव्यात, तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, त्याला पुढं बोंड असावं, अशा ह्या शाबित दोन लवंगा तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. त्याचप्रमाणे लागणार आहे हळदी कुंकू, अक्षदा. अक्षदा कशा करायच्या तर अख्खे तांदूळ घ्यायचे, थोडंसं हात ओला करून घ्यायचा किंवा तांदळावर थोडंसं पाणी मारून घ्यायचं. लाल जे आपलं कुंकू आहे कुंकू टाकायचं आणि असं हाताला चोळून त्याच्यात थोड्याशा अक्षदा करूनच ठेवायच्या, त्या व्यवस्थित सुकून घ्यायच्या, म्हणजे भरपूर दिवस टिकतात. तर ह्या अक्षदा तुम्हाला लागणार आहे. आणि छो थोडंसं चंदन असेल तर चंदन, चंदन आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या असतं. चंदन नाही आहे तर गंधगोळी जी असेल ती घेतली तरीही चालेल, काही हरकत नाही. तर काय करायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं. दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता. जर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करणार असेल तर निश्चित तुम्ही आई सॉरी आई लक्ष्मी मातेचा कलश मांडला असेल तर देवघराच्या समोर तो आपला निश्चित कलश हा प्रत्येकाच्या मंगल कलश प्रत्येकाच्या घरामध्ये असतोच. त्याचप्रमाणे म्हणजे वर्षभर आपल्या घरात मंगल कलश असतो. मंगल कलशाच्या समोर किंवा स्वामीच्या समोर जरी बसून केलं तरी चालेल, किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही जो घट स्थापन केला असेल आई महालक्ष्मी मातेचा तर त्यासमोर जरी तुम्ही पूजा मांडली तरीही चालेल. एक छोटासा पाट मांडायचा, पाटावरती जे लाल रंगाचं छोटंसं वस्त्र घेतलेलं आहे ते वस्त्र ठेवायचं. त्यानंतर ना तुमच्या घरामध्ये जे श्रीयंत्र असेल किंवा लक्ष्मी मातेची मूर्ती असेल किंवा लक्ष्मी मातेचा फोटो असेल तो फोटो थोडंसं फुलाचं आसन द्या किंवा तांदळाचं आसन द्या, त्यावरती हळदी कुंकू थोडंसं टाका आणि त्यावरती श्रीयंत्र ठेवा किंवा जे तुमच्याकडे लक्ष्मी मातेचा फोटो असेल, मूर्ती असेल ती मूर्ती ठेवा, त्यांना विराजमान करा. त्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, हे सगळं करण्याच्या पूर्वी प्रथम दिवा लावून घ्या. दिवा लावणं खूप गरजेचं असतं. दिव्यालाही व्यवस्थित आसन द्या, एखाद्या प्लेटमध्ये वगैरे दिवा ठेवा. दिवा कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो. दिवा जमिनीवरती ठेवणं म्हणजे अग्निमातेचा अपमानही होतो आणि सर्व सेवा ही यमराजाला समर्पित होते किंवा यमराजाच्या हे होऊन जाते, यमराजाला भेटते, आपल्याला काही त्या सेवेचं फळ भेटत नाही. म्हणून प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्या. दिवा एखाद्या प्लेटमध्ये वगैरे ठेवा किंवा फुलांचा आसन देऊन फुलांवरती जरी ठेवला तरीही चालेल. दिवा लावून घ्या, त्यानंतर ना अगरबत्ती लावून घ्या, धूप असेल तर धूप लावून घ्या आणि त्यानंतर ना पूजा मांडायला सुरुवात करा. पूजा कशी मांडायची तर पाटाभोवती व्यवस्थित छान अशी छोटीशी रांगोळी काढा, त्यावरती पाट ठेवा, पाटावरती व्यवस्थित लाल रंगाचा एखादा कपडा ठेवा. कपडा नसेल ब्लाऊज पीस जरी ठेवला तरीही चालेल, काही हरकत नाही, छोटासा ठेवा, का तर आपल्याला या सर्वाची पोटली करायची आहे. तर हे ठेवायचं. हे ठेवून झालं की त्यानंतर ना त्यावरती फुलाचं आसन देऊन किंवा तांदळाचं आसन देऊन त्याला हळदी कुंकू लावायचं, त्यावरती लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो असेल तर फोटो किंवा श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र ठेवायचं. हे ठेवल्याच्या नंतरनं जे सात तुम्ही एक रुपयाचे नाणे घेतलेले आहेत ते एका लाईनमध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात असे एका लाईनमध्ये ठेवून द्यायचे. ठेवल्याच्या नंतर तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे व्यवस्थित ऐका. सर्वप्रथम तुम्हाला जो पहिला एक रुपयाचा नाणा, जो इथे तुम्ही एक रुपयाचा पहिला नाणा ठेवलेला आहे तर त्या नाण्याला प्रथम तुम्हाला चंदन लावायचं आहे. चंदन नाही आहे तर गंधगोळी उगळून घ्या, गंधगोळी थोडीशी लावा आणि त्यानंतर ना थोडंसं हळदी कुंकू टाकायचं. हळदी कुंकू टाकून झाल्याच्या नंतर ना किंवा हळदी कुंकू लावून घ्यायचं. आमच्याकडे टाकणं म्हणतात, तुमच्याकडे लावणं म्हणतात, संजय काही म्हणतात तुम्ही, त्या पद्धतीने हळदी कुंकू वाहून घ्या, लावून घ्या. आणि त्यानंतर ना अक्षदा, अक्षदा ही तुम्हाला त्या एक रुपयाच्या नाण्यावरती व्हायची आहे. प्रथम जो एक रुपयाचा कॉईन ठेवला त्या एक रुपयाच्या कॉईनवरतीच तुम्हाला हे करायचं आहे. बाकीचे साही कॉईन तसेच ठेवायचे. प्रथम पहिला जो एक रुपयाचा कॉईन आहे, डबल यासाठी सांगते की मिस्टेक करू नका, थोडी जरी मिस्टेक झाली तरी त्या सेवेचं त्या उपायाचं फळ भेटत नाही. प्रथम जो एक एक रुपयाचा कॉईन आहे त्यावरती प प्रथम चंदन लावून घ्या. त्यानंतरनं जे हळदी कुंकू आहे हळदी कुंकू वाहून घ्या. नंतरनं ज्या अक्षदा बनवलेल्या आहेत त्या अक्षदाही वाहून घ्या. हे झाल्याच्या नंतरनं एक मंत्र सांगते, त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. सांगायचं राहिलं की एका बाऊलमध्ये किंवा एका वाटीमध्ये तुम्हाला येथे हळदही घ्यायची आहे. जी आपण देवघरामध्ये हळद वापरतो ते हळद घ्यायची आहे. आणि हळद तुम्हाला ह्या अंगठा आणि ही दोन बोटं, अंगठ्याच्या शेजारचं पॉइंटर फिंगर आणि मिडल फिंगर ह्या तीन बोटांमध्ये चिमूट पकडून तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आणि हळद घेऊन एक मंत्र सांगते. हा मंत्र एकवीस वेळा बोलायचा आहे. पहा, हळद चिमटीने उचलली मी, उचलल्याच्या नंतर मंत्र सांगते, हा मंत्र बोलायचा, मंत्र व्यवस्थित ऐका. ओम कमले कमलात्मये श्रीम रीम महालक्ष्मेय नमहा. नमहा म्हणलं का ही जी हळद आहे ही त्या याच्यावरती जो कॉईन आहे त्या कॉईनवरती ती हळद गेली पाहिजे. पुन्हा एक चिमूटभर हळद घ्यायची, पुन्हा मंत्र सांगते. ओम कमले कमलात्मये श्रीम रीम महालक्ष्मेय नमहा. पुन्हा तिसरी चिमूट हळद घ्यायची, पुन्हा मंत्र बोलायचं. ओम कमले कमलात्मये श्रीम रीम महालक्ष्मेय नमहा. पुन्हा हळद घ्यायची. ओम कमले कमलात्मये श्रीम रीम महालक्ष्मेय नमहा.
पुन्हा हळद घ्यायची. ओम कमले कमलात्मये श्रीम रीम महालक्ष्मीये नमः असं तुम्हाला एकवीस वेळा एकवीस चिमूट हळद घ्यायची, एकवीस वेळा हळद नमः म्हणताना सोडायची. म्हणजे प्रत्येक नाण्यावरती तुम्हाला अशा पद्धतीनेच एकवीस वेळा हळद घेऊन एकवीस वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. आणि प्रत्येक आता हे एक रुपयाचं जे पहिलं नाणं आहे त्यावरती एकवीस वेळा हा मंत्र म्हणून एकवीस वेळा हळद सोडून झालं. त्यानंतर दुसरं जे नाणं आहे दोन नंबरला जे नाणं ठेवलेलं आहे त्यावरती तुम्हाला प्रथम चंदन लावून घ्यायचं, त्यानंतर ना हळदी कुंकू वाहून घ्यायचं, अक्षदा अक्षदा वाहून घ्यायच्या. फुलं जर असतील तर फुलं जरी वाहिली तरी चालतील ना, नाहीतर तुम्ही म्हणाल की ताई तू फुलं नाही सांगितली, तर नाही, फुलं जर असतील तर फुलंही वाहून घेऊ शकता तुम्ही, फुलंही अर्पण करायची. त्यानंतर पुन्हा जो दोन रुपयाच्या सॉरी जो दोन नंबरचा एक रुपयाचा नाणं आहे त्याला तुम्ही चंदन लावून घेतलं, हळदी कुंकू वाहिलं, अक्षदा वाहिल्या, फुल असेल तर फुल वाहिलं. त्यानंतर पुन्हा चिमूट ह्या तीन बोटांमध्ये चिमूट हळद उतरे उचलायची आणि पुन्हा जो मंत्र सांगते ओम कमले कमलात्मये श्रीम रीम महालक्ष्मीये नमः असं म्हणून हळद सोडायची. पुन्हा हळद घ्यायची, ओम कमले कमलात्मये श्रीम रीम महालक्ष्मीये नमः असं म्हणत एकवीस वेळा त्याही एक रुपयाच्या नाण्यावरती तुम्हाला एकवीस वेळा हा मंत्र म्हणत हळद सोडायची आहे. असं करत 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 सातही नाण्यांवरती तुम्हाला प्रथम पूजा करायची. पूजा झाली की हळद चिमूटभर हळद घ्यायची आणि हा मंत्र म्हणत एकवीस वेळा त्या नाण्यावरती हळद सोडायची. एकवीस वेळा मंत्र म्हणायचा, एकवीस वेळा हळद सोडायची. लक्षात ठेवा, क्रम लक्षात ठेवा. एका वेळेस सगळ्या नाण्यांवरती हळद सोडायची नाही, एका वेळेस सगळ्या नाण्यांची पूजा करायची नाही, एका वेळेस एकाच नाण्याची पूजा करायची, एकाच नाण्यावरती एकवीस वेळा मंत्र म्हणत एकवीस वेळा हळद सोडायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करून म्हणजे हे म्हणून झाले ना, मंत्र उच्चारण वगैरे झालं, पूजा वगैरे झाली, त्यानंतर जो दिवा तुम्ही लावून घेतलेला आहे, जे दीप प्रज्वलन केलं आहे तो दिवा घ्यायचा. दिवा घेऊन प्रत्येक नाण्याला ओवाळून घ्यायचा. प्रत्येक नाण्याला स्पेशली एक रुपयाचं नाणं पहिलं जे आहे त्या पहिल्याला ओवाळून घ्यायचा. नंतर ना खाली ठेवा, म्हणजे जे तुम्ही त्याला आसन दिलेलं आहे आसनावरती ठेवायचं, अगरबत्ती घ्यायची, धूप घ्यायची, एक रुपयाच्या पहिल्या नाण्याला ओवाळून घ्यायची, पुन्हा खाली ठेवायचा, पुन्हा दिवा घ्यायचा, दोन नंबरचं जे नाणं आहे दोन नंबरच्या नाण्याला ओवाळून घ्यायचं, पुन्हा दिवा ठेवायचा, पुन्हा धूपदीप अगरबत्ती घ्यायची, पुन्हा त्या दोन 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 नंबरच्या नाण्याला ओवाळून घ्यायचे. असे सातही नाण्यांना तुम्हाला प्रथम दिवा ओवाळून घ्यायचा, नंतर धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं. पहा, घाई गडबड करायची नाही, एकदम स्लोली तुम्हाला हे करायचं आहे. हे केल्यामुळं हे केल्यामुळं तुमच्या जीवनातील धनाचा जो काही प्रॉब्लेम आहे जो काही प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला पहा, ह्या गुरुवारी तुम्ही उपाय करा, पुढच्या गुरुवारपर्यंत इतकी अनुभूती येईल की तुम्हाला जॉबही छान लागेल. ज्या ज्या ठिकाणी जॉब करतायत तेथील वातावरण इतकं पॉझिटिव्ह इतकं पॉझिटिव्ह होईल की लोक तुमच्या मागं पुढं फिरतील आणि अगदी तुम्हाला मानसन्मानही भेटेल. तुमची जी काही पैशाची समस्या आहे ती पैशाची समस्याही सुटेल. त्याचप्रमाणे जे काही कर्जबाजारीपणा होता तोही हळूहळू कमी होताना दिसेल. तुम्हाला पैशा येण्याचे जे मार्ग आहेत ते मार्ग ओपन होताना दिसतील. त्याचप्रमाणे जे काही धन तुमच्या घरात येत आहे, जो काही पैसा तुमच्या घरामध्ये येत आहे तो स्थिर रूपाने तुमच्या घरामध्ये वास करताना तुम्हाला दिसेल. तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती इच्छा हळूहळू पूर्ण होताना दिसेल. तुमचं जे काही स्वप्न आहे ते हळूहळू पूर्ण होताना दिसेल. इतका प्रभावी हा उपाय आहे. आता हा उपाय करून झाला तर त्यानंतर ना संध्याकाळी झोपण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, जी काही तुम्ही पूजा मांडलेली आहे त्या पूजेमधील सर्व काही फुलं वगैरे जे काही आहे ते सर्व साईडला काढून घ्यायचं. त्यानंतर लक्ष्मी मातेचं जे फोटो आहे किंवा लक्ष्मी मातेची पूजा करून घ्या, नाहीतर तुम्ही म्हणाल ताई तू सांगितलं नाही नव्हतं लक्ष्मी मातेची पूजा करायची, तर सॉरी. तर लक्ष्मी मातेचे जे फोटो आहे किंवा श्रीयंत्र आहे त्या लक्ष्मी मातेचं म्हणजे सर्वप्रथम आपण ज्यावेळेस मांडणी करतो त्यावेळेस मांडणी केल्यानंतर ना लगेच हळदी कुंकू अक्षदा वगैरे फूल वगैरे वाहून घ्यायचं, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि नंतर ना हे जे एक रुपयाची नाणी आहेत त्या एक रुपयाच्या नाण्यांवरती तुम्हाला मंत्र म्हणून ती व्यवस्थित अशी सिद्ध करून घ्यायची आहेत. अशा प्रकारे हा क्रम आहे. तर तुम्हाला हे सगळं झाल्याच्यानंतर झोपण्यापूर्वी काय करायचं आहे, पुन्हा एक आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं. दिवा जर विझला असेल किंवा गेला असेल तर पुन्हा दिवा लावून घ्यायचा, धूपदीप अगरबत्ती लावून घ्या आणि जी काही फुलं वगैरे होती ती फुलं काढून एका साईडला एका पिशवीत किंवा एका याच्यामध्ये प्लेटमध्ये वगैरे ठेवून द्या आणि लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र जे काही आहे ते तुम्हाला पुन्हा आपल्या देवघरात जागच्या जागी ठेवून द्यायचं आहे. आणि जे काही ती जे एक रुपयाची जी सात नाणी आहेत आणि त्याच्यावरती वाहिलेल्या ज्या अक्षदा आणि जे काही हळद आहे ती हळद तशीच तुम्हाला गोळा करायची आहे आणि त्या सर्वाची एक पोटली तयार करायची आहे. व्यवस्थित ऐका, त्या सर्वाची तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे. पोटली तुम्ही पहा, त्याला कलावा असेल तुमच्याकडं तर कलाव्याच्या धाग्याने, आता हे सगळं मी इथे बांधलं तर कलाव्याच्या धाग्याने इथे तुम्ही बांधू शकता. कलावा म्हणजे काय, तर लाल पिवळ्या रंगाचा आपला स्वामी केंद्रामध्ये जो जाड धागा भेटतो त्याने तुम्हाला बांधून घ्यायचा आहे. किंवा याला तुम्ही अशी गाठ जरी दिली, अशी गाठ जरी देऊन टाकली तरीही चालेल, गाठ देऊन अशी पोटली केली तरीही चालेल, काही हरकत नाही. आता ही जी पोटली तयार केलेली आहे ही पोटली तुमच्या घरातील चारही भिंतींना, चारही कोपऱ्यांना तुम्हाला ही भिंतीला अशी टच करून घ्यायची आहे, चारही कोपऱ्यांना. त्याचप्रमाणे तुमचे पहा, आता ताई आमचा फ्लॅट आहे, आमच्या चार रूम आहे, सिंगल रूम आहे, तर तुमच्या घरात जेवढ्या रूम असतील प्रत्येक रूममधील प्रत्येक भिंतीला ही जी पोटली आहे ही टच करून घ्यायची आहे घ्यायची आहे किंवा प्रत्येक भिंतीला ही पोटली जाऊन स्पर्श करून घ्यायची आहे. त्यानंतर मुख्य दरवाजाच्या तिथे जायचं, मुख्य दरवाजाच्या आतील बाजूने बाहेरच्या बाजूनेही पोटली आपली टच करून घ्यायची आहे. पोटली अशा पद्धतीने टच करून घेतली की ही जी पोटली आहे ही तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला तुम्हाला ही पोटली आहे ती लटकून द्यायची आहे किंवा बांधून टाकायची आहे.
पहा, तुम्ही असं केल्याच्यामुळे काय होणार आहे तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा जो ओघ आहे तो वाढणार आहे. लक्ष्मी माता घ लक्ष्मी माता घरामध्ये येण्याचे जे काही मार्ग आहेत ते ओपन होणार आहे आणि लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये हसत खेळत प्रवेश करणार आहे. आणि एकदा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेने प्रवेश केला की सर्वांना माहिती आहे लक्ष्मी माता आपल्या घरातून कधीही काढता पाया घेणार नाही. लक्ष्मी माता स्थिर रूपाने तुमच्या घरामध्ये वास करणार आहे. लक्ष्मी माता इतकी खळखळून तुमच्या घरामध्ये येईल की तुमच्या प्रत्येक आणि प्रत्येक स्वप्न पूर्ण झालेले असेल, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तुम्हाला जे काही लक्झरी लाईफचं जे स्वप्न आहे तेही निश्चित तुमचं पूर्ण होणार आहे. त्याचप्रमाणे आता पहा ताई, आता ही पोटली किती दिवस बाहेर ठेवायची, तर ही पोटली तुम्ही कायमस्वरूपी बाहेर जरी ठेवली तरीही चालेल. परंतु तुम्हाला असं वाटलं की ताई या पोटलीचा इफेक्ट मला कमी जाणवतोय, तर ते जे एक एक रुपयाचे नाणे आहेत हे नाणे तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तीला जे खरंच त्याला गरज आहे त्याला एक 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 रुपयाचं नाणं जरी दान केला तरी चालेल, किंवा एखाद्या मंदिरामध्ये जाऊन दानपेटीमध्ये वगैरे जरी टाकले तरीही चालेल, काही हरकत नाही. तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही त्या एक रुपयाचं काहीही करू शकता तुमच्या इच्छाशक्तीनुसार, किंवा कंटिन्यू तुम्ही तुमच्या गल्ल्यामध्ये जरी ते ठेवले तरीही चालेल, कारण हे अभिमंत्रित केलेले नाणे आहेत म्हणून याच्यामध्ये खूप अशी मोठ्या प्रमाणात ताकद आहे. त्याच्यामुळे कंटिन्यू जरी तुम्ही हे तुमच्या जवळ ठेवलं तरीही चालेल. सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, आता तुम्ही म्हणा ताई सारखं सांगायचं राहिलं म्हणते नाही, तर सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं की जे मी तुम्हाला वेलदोडे सांगितले किंवा इलायची सांगितले, तर त्या वेलदोड्याचं, इलायचीचं आणि लवंगेचं काय करायचं, तर ज्यावेळेस तुमची सर्व पूजा होती सर्व पूजा होती आणि रात्री तुम्ही त्याची पोटली तयार करणार आहात, तर त्यावेळेस जे दोन वेलदोडे किंवा ज्या दोन हिरव्या इलायची तुम्हाला सांगितले, हिरव्या इलायची कशा असतात सर्वांना माहिती आहे, तर ह्या इलायची दोन तुम्हाला त्या पोटली जी तयार करणार आहात, जे एक रुपयाचे तुमचे नाणे आहेत त्या एक रुपयाच्या नाण्या एक एक रुपयाचे जे सात कॉईन आहेत त्या कॉईनच्या याच्यामध्ये ही इलायची असते. तर ही जी इलायची आहे ही तुम्हाला त्याच्यामध्ये दोन ठेवायची आहे, कारण इलायची लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करण्यासाठी खूप महत्त्वाची आहे. ही इलायची छोटी दिसते पण खूप मोठं काम करते. लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करण्याचं, लक्ष्मी मातेला खेचण्याचं काम ही इलायची करते, म्हणून ह्या दोन इलायची ठेवायची आहे. त्याचप्रमाणे लवंगा, शाबित लवंगा लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करण्याचं काम लवंगाही करतात. निगेटिव्हिटी दूर ठेवण्याचं काम लवंगा करतात. त्याचप्रमाणे जी निगेटिव्हिटी निगेटिव्ह शक्ती आहे, निगेटिव्हिटी आहे, नजर किंवा वाईट शक्ती आहे, नजरबाधा आहे, त्या आपल्या घरामध्ये प्रवेश कर करू शकत नाहीत, कारण ह्या निगेटिव्हिटी दूर ठेवण्याचं काम लवंग करते. म्हणून दोन लवंगा तुम्हाला त्यामध्ये ॲड करायचे आहे आणि त्यानंतर पोटली तयार करायची आहे. तर सांगायचं राहिलं होतं म्हणून आत्ता आठवलं ते सांगितलं. तर अशा प्रकारे तुम्हाला ही पोटली तयार करायची आहे आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर बांधायची आहे. ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये, तुमच्या स्वतःच्या घरामध्ये तुम्हाला असं वाटेल की आता विटाळ आलेला आहे ताई, मला असं वाटतं की पोटली बदलावी, तर तुम्ही ही पोटली बदलू शकता. पुन्हा ह्या पद्धतीने एखादा गुरुवार पहा, एखाद्या गुरुवारी तुम्ही पुन्हा ह्या पद्धतीने उपाय करू शकता. निश्चित उपाय करा, पण कामधंदेही करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हेही लिहायला विसरू नका.
झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.